पण तुला माझ्यासाठी का होईना पण लग्न करावं लागल. बाळूमामाने सांगितलं, आई मी तुझ्या आग्रहास्तव लग्न करायला तयार आहे, पण ऐक, ज्याने कुणी तुझ्या डोक्यामध्ये हे लग्नाचं फुल घातलं ना, ज्याने कुणी तुझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना घातली ना, त्याचंच मढ माझ्याच मंडपातून उठल. काय सांगितलं? त्याचंच मढ माझ्याच मंडपातून उठल. हे पहा, ऊद घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कुणीही उदाला आडवं जाऊ नका, प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी कीर्तनात पुढे येऊन बसा. येणाऱ्या रस्त्यावरच्या लोकांनी तिथंच थांबा. उदाला कुणी आडवं जाऊ नका. उदाला आडवं जाणे म्हणजे आपलं पाप आडवं येणे. हाताने पापाला कुणी दोषी होऊ नका. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. विठाला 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 विठाला. हो, बाळूमामाने सांगितलं मी लग्न करायला तयार आहे. मोठ्या प्रेमानं मामांचं लग्न लावण्यात आलं. मग ते लग्न तरी सामान्य होतं का हो? ते आदमापूरच्या राजाचं लग्न होतं, सामान्य नव्हतं. या अकोळ गावात, हो अकोळ गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन मामाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन मामाचं लागत. बोला या अकोळ गावात काय वाजत गाजत, अकोळ गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन मामाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन मामाचं लागत. बोला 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 बोला. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल, महाराज हे कुठल्या ग्रंथातलं प्रमाण काढलं? <laughs> प्रश्न पडला असेल कुठल्या ग्रंथातलं प्रमाण काढलं. पण ऐका, अधिकारी व्यक्तीच्या मुखातलं वाक्य. कीर्तनात देवाचं वर्णन करणारं गीत असेल, देवाचा भाव व्यक्त करणारं गीत असेल, देवाच्या कार्याचं वर्णन करणारं गीत असेल, तर कीर्तनात हमखास घ्यावं, कीर्तनात हमखास म्हणावं. पण कीर्तनात चालत काय नाही, पिक्चरची गाणी जे सगळीकडे चालत ते इथं चालत नाही. इथं फक्त देवाचं वर्णन करणारं चालतं, देवाचं गुण गायलेलं चालतं. मामाचं मोठ्या प्रेमानं लग्न लावण्यात आलं. मामाने सांगितल्याप्रमाणे सासरे हात धुण्याकरता गेले, छातीमध्ये कळ आली, धारातीर्थी पडले, मरण पावले. बाळूमामाची आई धावत आली, म्हणे बाळू तुला तर मरण माहिती होतं की रे? बाळूमामांच्या बाळूमामाने सांगितलं, आई हो मला मरण माहिती होतं. बाळू तुला कुणाकुणाचं मरण माहिती? आई मला या अख्ख्या जगाचं मरण माहिती म्हणे. मग बाळू तुला माझं सुद्धा मरण माहिती आहे ना? हो आई तुझं सुद्धा मरण माहिती. सांग ना बाळू माझं मरण कधी? म्हणे मी टाइम आल्याशिवाय सांगणार. जन्मदाते आईला सुद्धा सांगितलं नाही, तुमचं आमचं लांब राहू द्या. तिथून पुढे बाळूमामा प्रपंच करू लागले, पण प्रपंचामध्ये गुरु पटत नव्हते. तुम्ही चिक्कू पाहिलाय का बाबा? चिक्कू चिक्कू आपलीकडे असतो बघा. ते चिक्कू फोडल्यानंतर त्यामध्ये काळं बी निघतं. ती बी स्वच्छ असतं का गाभा लागलेलं असतं?
स्वच्छ बी. त्या बियाप्रमाणे संत प्रपंचामध्ये असतात, प्रपंचामध्ये राहतात, पण डाग देखील प्रपंचाचा लागू घेत नाहीत. प्रपंच करत नव्हते. पुन्हा आईनं आट घातली बाळूमामांना की मला नातवाचं मुख पाहायचंय. बाळूमामाने आईचा शब्द मोडला नाही, अजिबात मोडला नाही. आणि जाहीर आहे का बाळूमामाच्या दरबारात आपण, बाळूमामाने आईचा शब्द कधीच मोडलेला बाबा, बाळूमामाने आईचा शब्द कधीच मोडला नाही. निदान ज्याचं नाव बाळू हाय, हा त्यांनी तरी मोडू कोणाचं ते झाल्या बघून घ्या. लक्ष द्या, लक्ष द्या, ऐकलं पाहिजे, आई वडिलांचं मान मान्यच केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. तिथून पुढे बाळूमामांचा वंश खंडित झाला होता. ती मला वेळेचं बंधन मी सांगत बसत नाही जास्त. बाळूमामांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केला. बाळूमामांचा वंश वाढला नाही, तिथं खंडित झाला. बाळूमामा अखेर आहे, तिथून पुढे कोणी नाही. तिथून पुढे बाळूमामांनी संसाराचा त्याग केला, सगळ्या गोष्टींचा त्याग केला. पत्नीला सांगितलं, जो माझा ऐकत नाही ना त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. पत्नीचा त्याग करून टाकला. माझ्या विरोधात गेली ना, रिंगणाच्या बाहेर पाय टाकला ना, केला ना गर्भहरण, केला ना पंचमहाभूताने गर्भहरण. आता ऐक, माझ्या माझं जो ऐकत नाही त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. म्हणून बाळूमामांनी स्त्रिया जातीचा त्याग करून टाकला. लय हट्टी असते जात म्हणजे त्यागच करून टाकला. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामाचं अधिष्ठान असेल, जिथं कुठं बाळूमामांची पालखी असेल, तिथं फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात नाही का. तर स्त्रीचा त्याग केला, सगळ्या गोष्टींचा त्याग केला, जाळून संसार बैसू अंगणी अशा अवस्था प्राप्त केली आणि फक्त एकच ध्येय धरलं, या जगाचं कल्याण. आणि मामाचा अवतारच आहे जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी. ऐका, फक्त तुमच्या आमच्या उद्धाराकरता माझ्या बाळूमामाने अवतार धारण केलाय. अरे काहीतरी कारण आहे म्हणून मामा इथपर्यंत आले, काहीतरी कारण आहे म्हणून या मेडद.